साप खुळखुळा जर कोणी केला असेल तर तो आपला उद्धव साहेबांनी Maharashtra मध्ये करून दाखवला. शिवसेना संपवायला निघाले होते. शिवसेना कुठे आहे? अरे शिवसेना अशी संपते काय? शिवसेना संपणार नाही. भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला, त्या थेंबातून निर्माण झालेली ही शिवसेना हलाहल प्राशन करून उभी आहे. आम्ही अनेक हलाहल पचवून इकडे उभे आहोत. तुम्ही आमच्यावर ते असे किती अघोरी प्रयोग करा, आमच्यावर काय ते चालणार नाही. तुम्ही किती रेडे कापा. आज तिथे काय ते डोम ना, त्या डोममध्ये डोम कावळे जमले आहेत. डोम कांबळ्या काय डोम कावळ्यांचं संमेलन सुरू आहे. आमचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे, ते अडीच आहेत. पुढल्या वर्षी ते अडीच वर्ष पण नसतील त्यांची त्यांच्या जीवनामध्ये. अठ्ठावन्न आहे, उद्या हिरक महोत्सव. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काय वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन केली नाही. या Maharashtra ला स्वाभिमान, अभिमान, राष्ट्राभिमान याचं बाळकडू पाजून असंख्य हुतात्म्यांच्या बलिदानातून हा Maharashtra आणि शिवसेना त्यांनी स्थापन केली. असे कोणी गुजरातचे सोमे गोमे हौशे गौशे नवशे आले आणि त्यांना शिवसेनेवर वार करून शिवसेना संपवता आली, हे स्वप्न कोणी पाहू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra असं मी यासाठी म्हणतो की छत्रपतींनी कधी आपली मान दिल्लीच्या तख्तापुढे तुकवली नाही आणि त्याच शिवसेनेचा, त्याच Maharashtra चा वारसा माननीय उद्धव साहेबांनी चालवला आणि एक फार मोठं यश त्याने आपल्याला प्राप्त करून दिलं. मला आश्चर्य वाटतंय, भारतीय जनता पक्ष आता आभार यात्रा काढणार आहे, धन्यवाद यात्रा काढणार आहे. कशा करता? पराभव केल्याबद्दल Maharashtra नं.
नरेंद्र मोदींचं बहुमत, बहु-, नरेंद्र मोदींना बहुमत मुक्त केल्याबद्दल? मला कळतच नाही की धन्यवाद यात्रा Maharashtra देशामध्ये काढणार, चारशे काढणार करणार होते ते दोनशे चाळीसच्या खाली एम आणून ठेवले, म्हणून आभार. यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत. आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत. हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे. आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला Maharashtra ने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय. उत्तर प्रदेशमध्ये प्रभू श्रीरामाचं प्राणप्रतिष्ठा केली, अयोध्या रामाचा फोटो एवढा, म्हणजे मला तरी वाटायचं त्या राम मंदिरामध्ये प्रतिष्ठा प्रभू श्रीरामाची आहे की मोदींची आहे. मी चार तास टीव्ही पाहत होतो, मला प्रभू रामाची मूर्ती दिसली नाही, फक्त मोदी दिसतायत, मोदी दिसतायत, मोदी दिसतायत. आता मोदींना राम दिसला असेल, रामाने त्यांना लाथ घातल्यावर. या देशाच्या जनतेनं, या Maharashtra नं, या उत्तर प्रदेशनं मोदींच्या हिंदुत्वाचा पराभव केला, कारण ते नकली आणि ढोंगी हिंदुत्व होतं. आणि Maharashtra मध्ये भास्करराव आपण म्हणताय ते खरं आहे, सट्टा लागला त्यांना. बघा, त्यांना सत्ता लागलाय, सत्ता, सत्ते पे.